शेकडो वर्षांच्या परंपरेनं सुरू असलेली सातपूरची बारा गाड्यांची यात्रा नागरिकांच्या उदंड प्रतिसादामध्ये उत्साहात संपन्न झाली. अर्धनारी नटेश्वराच्या वेशभूषेतील गणेशानं बारा गाड्या ओढून भवानी मातेच्या यात्रा उत्सवाला प्रारंभ केला. Nashik महानगरपालिकेमध्ये समावेश झाल्यानंतरही सातपूरकरांनी आपलं गावपण जपून ठेवलेलं असून शेकडो वर्षांची भवानी मातेच्या यात्रेची ही परंपरा आजही तितक्याच धार्मिकतेनं आणि पारंपरिक पद्धतीनं जोपासली जाते. पूर्वी गावगाड्यांप्रमाणेच घराण्यांना विविध पूजेचे मान दिले जात होते. तीच परंपरा आजही जोपासली जात असून सातपूरला भवानी मातेच्या यात्रेमध्ये बारा गाड्या ओढण्याचा मान निगळ घराण्याला आहे. त्यामुळे निगळ परिवारातील कृष्णा संजय निगळ यांना यावर्षीचा गणेशाचा मान देण्यात आला होता. मंगळवारी सायंकाळी साडेसातच्या दरम्यान अर्धनारी नटेश्वर वेशभूषेतील गणेशानं औद्योगिक वसाहतीतील भवानी माता मंदिरातून पूजन करून पायी धावत येत बारा गाड्यांच्या दर्शन घेत गाड्या ओढल्या. या बारा गाड्या ओढत असताना गणेशानं विसावा केंद्राजवळील गणेशा मंदिरात पूजन केलं. त्यानंतर गावातून त्यांची मिरवणूक काढण्यात आली. गावातील प्रत्येक घराजवळ त्यांचं पूजन झालं. यावेळी हलगीच्या तालावर नाचवण्यासाठी नागरिक उत्साहानं पुढे येत होते. सातपूर गावचे अतिप्राचीन असलेल्या भवानी मातेच्या मंदिराला पर्यटन विभागांतर्गत दीड कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून आचारसंहिता संपताच या कामाचा भूमिपूजन करण्यात येणार असल्याची माहिती सीमा हिरे यांनी यावेळी दिली.
आपल्या सातपूर परिसरात इथे बारा गाळा ओढण्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले Nashik पोलीस आयुक्त कर्णिक साहेब, त्याचबरोबर सर्व पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, या सातपूरमधील सर्व ग्रामस्थ, Nashikमधील सर्व नागरिक, आज आपल्या सातपूरमध्ये गुढीपाडव्याच्या निमित्ताने बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न होतो आहे. दरवर्षी सालबादाप्रमाणे आपण हा यात्रा उत्सव अतिशय आनंदात आणि जल्लोषात संपन्न करीत असतो आणि दरवेळेस वेगवेगळं आकर्षण आपल्याला बघायला मिळतं की नवीन नवीन सुधारणा असेल किंवा नवीन नवीन त्याच्यात काही ना काही आपल्याला भर घातलेली दिसते आणि खूप सुंदर असा हा यात्रोत्सव पार पडत असतो. खरं तर ही खूप जुनी परंपरा आपल्या सातपूरची आहे आणि ती ओळख आहे की पाडव्याच्या दिवशी आपल्या इथे बारा गाड्या उठण्याचा कार्यक्रम होतो. आज मी आपल्या सगळ्यांना सांगायला मला आनंद होतो आहे की आपल्या निगळ परिवाराचं कुळदै कुळदैवत आहे इथे भवानी टेकडीवर आणि त्या देवी त्यांच्या पूर्वजांनी म्हणजे जवळपास पाच पिढ्यांनी पूर्वी ती देवी स्थापन केली आणि तेव्हापासून ह्या यात्रोत्सव सुरू असतो चैत्र महिन्यात. आणि मी आपल्याला या निमित्ताने सांगेल की यावर्षी आपण जवळपास दीड कोटी निधी हा पर्यटन विभागातून या देवीच्या मंदिरासाठी, त्या टेकडीच्या संवर्धनासाठी, तिथल्या विकास कामांसाठी दिलेला आहे. आणि लवकरच अतिशय सुंदर असं मंदिर आपण त्या भवानी टेकडीवर साजरं करणार आहोत आणि सुंदर असं मंदिर तिथे स्थापन करणार आहोत. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मी नववर्षाच्या आणि त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देते सर्वांना. हे नवीन.
या गाड्यांचं दर्शन घेण्यासाठी खासदार हेमंत गोडसे, आमदार सीमा हिरे, माजी आमदार राजाभाऊ वाजे, माजी महापौर दशरथ पाटील, कामगार नेते डॉक्टर डी एल कराड, जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे, सातपूर भीम जयंती महोत्सवाचे अध्यक्ष भीमानंद काळे यांच्यासह सातपूर ग्रामविकास मंडळ आणि सातपूर यात्रा उत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यात्रा उत्सवात सहभागी झाले होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.